पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच केज तहसील कार्यालयासमोर बरेच उपोषणकर्ते त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते आणि त्या ठिकाणी जे काही Beed जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे आहेत त्यांनी भेट दिली होती. आणि नेमका आज आप-, मा-, माझ्यासोबत बाप्पा आहेत. बाप्पा, काय सांगाल, त्या ठिकाणी तुम्ही उपोषणकर्त्याला भेट दिली होती, त्या ठिकाणी तुम्ही तहसीलदारांना सुद्धा झापलं होतं, नेमकं काय हा प्रकार आहे?
नाही, हे उपोषण करते बऱ्याच दिवसापासून, आठ आठ दिवस झालं जे दोन उपोषण तिथंच केज तहसील समोर चालू होते, ते उपोषण मागे घ्यावं ही माझी प्रामाणिक इच्छा होती. त्याच्यात त्या कार्यकर्त्यांनी उपोषण उपोषणकर्त्यांनी मागं घेतलं पाहिजे, कारण पंधरा ऑगस्ट दिवशी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी हे उपोषण चालू नसावा ही माझी प्रामाणिक भूमिका असल्यामुळे मी त्यांच्याकडे त्यांना भेटायला गेलो आणि त्याच्यासाठी त्यांनी ते उपोषण मागं पण घेतलं. पण तिथं जे तहसीलदार साहेबांना मी सांगत होतो की तुम्ही ह्याच्यात काही चुका झालेल्या आहेत त्या पद्धतीने कारवाई करतो आणि का किंवा कारवाई करण्यासाठी मी प्रस्ताव वरिष्ठाकडे पाठवतो, अशा पद्धतीचं लेखी द्या. ते म्हणले मला तसं करता येणार नाही, मी ऑलरेडी लेखी दिलेलं आहे. तर लेखी काय दिलेलं होतं की याच्यावर ही ही झालेली आहे, अनियमितता झालेली, त्याने असं लेखी दिलं. म्हणलं झालेली आहे तर याच्यावर कारवाई कोण करणार, झालेली म्हणून पेंडिंग दोन दोन वर्ष तिच्याकडे आहे, तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करण्यासाठी तर मला तसं करता येणार नाही, असं काहीतरी थोडं आरोगंट बोलले. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की असं तुम्हाला बोलता येणार नाही, असं करता येणार नाही, तुम्ही चुकीचं करताय, बऱ्याच गोष्टी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करताय. इथं कुठं कधी तुमच्या भू भूखंडाच्या बाबतीत तुमचे परत प्रश्न बरेच निर्माण होतात, तुमच्यावर केज तालुक्यामधील सर्व लोकप्रतिनिधीच्या बाबतीत तुम्ही प्रत्येक वेगळे वेगळे विषय करता, प्रत्येकाला वेगळं वेगळं बोलता, गोपनीयतेचा भंग करता. शासनामध्ये तुम्ही काम करत असताना त्यांनी आणखी बऱ्याच ह्याच्यामध्ये सुद्धा गोपनीयतेचा भंग केलेला आहे. बाई काही गोष्टीमध्ये काही गोष्टी विनाकारण वरिष्ठ नेत्यांचे नावं सांगतात की त्यांच्यामुळं मला करावं लागतंय, मग हे चुकीचं आहे. एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्यानं एखाद्या जर एखाद्या मिनिस्टर असेल, आमदार असेल, खासदार असेल, कुणी त्यांना काही सांगितलं तर ते त्यांचा त्यांचा व्ह्यू आहे. दुसऱ्याला कोणाला सांगणे, दुसऱ्याला कोणाला बोलणे, मी त्यांच्या प्रेशरने केलं असं म्हणणे संयुक्तिक नाहीये. याचा अर्थ तुम्ही स्वतःचा तुम्ही अधिकार वापरत नाहीत आणि कोणाच्या तरी प्रेशरनं काम करताय आणि जनतेची दिशाभूल करताय. हे मी त्याला सांगत होतो की तुम्हाला असं बोलता येणार नाहीये किंवा तुम्ही असं केलं नाही पाहिजे. तुम्ही कोणाचं तरी नाव घेऊन त्यांना बदनाम करताय का तुम्ही त्यांच्या आड पडताय हे मला माहित नाही, किंवा तुम्ही नियमाप्रमाणे कायद्याचं पालन करत नाहीत, त्या कायद्याचं पालन तुम्हाला करावं लागेल, तुम्हाला असं करता येत नाही. जिल्ह्याचे हे तालुक्याचे तुम्ही प्रमुख आहात आणि तालुक्याच्या पूर्ण मॅजेस्टिक अधिकार तुमच्याकडे आहे, त्याच्यामुळे तुम्ही न्याय देवता या भूमिकेने सर्वजण आम्ही बघतो, त्या पद्धतीने तुम्ही या सर्वांना मदत केली पाहिजे.
नेमकं को-, कोणाच्या अधिकाऱ्या, कोणाच्या दबावाखाली हे अधिकारी वागतायत?
नाही, मी त्यांनी मी मला कोणाच्या अधिकारात म्हणायचं कारणच नाही. त्यांनी स्वतः जे सांगितलेलं मी बोललेलो की त्यांनी डेप्युटी सीएमच्या बाबतीत त्यांनी बोलले तेवढंच मी बोललेलो. आता ते कोणाच्या अधिकारात दबावाखाली करते ते मी कसं सांगू, त्यांनाच माहिती. त्यांनी तर नाव डेप्युटी सीएम साहेबाचं सांगतात, पण ते सांगतात ते का सांगतात त्याच्यावर माझा आरोप होता. तुम्ही नाव घेऊ नका कोणाचं असं मग उद्याच्याला खासदाराच्या म्हणण्यानं मी केलंय, उद्या आमदाराच्या केलंय, उद्या पालकमंत्र्याच्या केलंय असं म्हणणं चुकीचे आहे. आणि त्यांनी तसं म्हणलं नाही पाहिजे. त्यांनी जर कुणाच्या दबावाखाली करतं मग चुकीचं दबावाखाली करताय त्याचा अर्थ असा झाला ना, मग चुकीचं करता तर चुकीचं करू नका दबावाखाली कोणाच्या, माझ्या करू नका, कोणाच्या करू नका. माझा तर दबाव असायचं कारण नाही. मी काय त्याला ते मला निग्लेक्टच करते. मला किती अधिकार आहे, मला काय करता येतं माहित नाही. त्याने त्या दिवशी माझा अप-, अवमान पण केला आणि जे प्रोटोकॉल प्रमाणे मी तिथं गेल्याच्या नंतर उपोषण सोडत असताना उपोषण सोडेपर्यंत त्यांनी तिथं थांबणं गरजेचं आहे. मी गेल्यानंतर जाणं गरजेचं असताना सुद्धा मी त्याच्यानंतर उपोषण मी अर्धा तासाने सोडवलं. मी अर्धा तास त्यांची वाटही बघितली पण ते निघून गेले, ते आले नाही. त्याच्यामुळे तेवढे निर-, निगरगट्ट आणि निगर म्हणजे एवढे असे काय म्हणायचे त्याला, निगरगट्ट अधिकारी आहेत. खूप खूप धन्यवाद.
आज आज संतोष देशमुख प्रकरणाला साधारणतः नऊ ते दहा महिने होते, परंतु अद्यापपर्यंत एक आरोपी फरार आहे. नेमकं याविषयी काय सांगाल?
नाही बघा, या प्रकरणामध्ये संतोष अण्णा देशमुखच्या जो प्रकरण आहे या प्रकरणाचा तपास यंत्रणेलाच मला वाटते पुढे न्यायचा नाही, जिथं आहे तिथं संपवायचा आहे, त्याच्या प्रमाणात त्याच्यावर काय होईल ते कारवाई करायची, पुढचं करायचं नाही, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. त्याचं कारण असं आहे की यंत्रणेला जर तपासायचं असलं तर याच्यामध्ये खूप लोकांनी मदत केलेली आहे, खूप लोकांनी वेगळं वेगळं हे केलेलं आहे. त्याच्यात कुणी ना कुणी सर्वजण सापडत आहेत. कुणी गाड्या पुरवल्या, कुणी जेवण पुरवलं, कुणी डबे पुरवले, कुणी ब्लँकेट पुरवले, कुणी काय काय जे नाही ते पैसे पुरवले. या आरोपीला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना सुद्धा असं आरोपी करायला पाहिजे होतं ना, नाही केलं. किंवा याला या सर्व कुणाची एवढी हिंमत आहे हो? एवढे प्रत्येक पोलीस स्टेशनला ह्या आरोपीचे, मोकोकाचा जो प्रमुख आरोपी आहे या आरोपीचे सगळे माणसं ते जसं म्हणेल तसे गुन्हे दाखल व्हायचे. पण मला माहित नाही असं थोडं कुणाला म्हणता येतंय, हे कुणाच्या तरी जीवावर होतं, तर मग ह्याच्यापर्यंत ही लोन पडल, कोणा कोणाच्या पक्षाच्या पक्षावर येईल, कोणाच्या नेत्यावर येईल, म्हणून ही प-, मला वाटतं सरकार आहे, सरकार ह्यांचं आहे, दिवस आज ह्यांचे आहेत, म्हणजे कधी ना कधी सरकार बदलल, त्यावेळेस हा प्रकरण आणखी निघेल.
अजून एक प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा. एकोणतीस तारखेला मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने चालले आहेत, त्या ठिकाणी ते उपोषण करणार आहेत, त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. नेमकं याविषयी तुम्ही समाजाला काय आव्हान असेल, प्रशासनाला काय असेल?
अहो ते, ते समाजा, समाजासाठी ते काम करतात, त्याच्यामुळे ते संघर्ष योद्धा आहेत, त्या मराठा समाजासाठी काम करत असताना त्यांचा तो अधिकार आहे, त्याच्याप्रमाणे त्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनाचाच एक भाग म्हणून ते मुंबईला जात असतील तर त्याच्यावर आमचं काही ऑब्जेक्शन असायचं कारण नाही. त्यांच्या आंदोलनाला त्या शुभेच्छा.
धन्यवाद पप्पा.